नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया पुत्रदा एकादशी विषयी माहिती. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पुत्रदा एकादशीचे शुभ तिथी, विधी आणि महत्त्व. एकादशी हा हिंदू धर्मातील सर्वात पवित्र उपवास दिवसांपैकी एक आहे. चंद्र चक्रातील वाढत्या आणि अस्ताच्या दोन्ही टप्प्याच्या 11व्या दिवशी हा दिवस महिन्यातून दोनदा येतो. यापैकी संततीची इच्छा असलेल्या जोडप्यांसाठी आणि कौटुंबिक सुसंवाद आणि आध्यात्मिक प्रगतीची इच्छा असलेल्या भक्तांसाठी श्रावण पुत्रदा एकादशीचे विशेष महत्त्व आहे. 2025मध्ये हा अत्यंत शुभ दिवस भारत आणि त्या पलीकडे भगवान विष्णूंचे अनुयायी मोठ्या भक्तीने साजरी करतील. आता बघूया पुत्रदा एकादशीची शुभ तारीख आणि वेळ. तथापि 2025मध्ये श्रावण पुत्रदा एकादशी मंगळवार 5 ऑगस्ट 2025 रोजी असेल. हिंदू चंद्र कॅलेंडरनुसार एकादशी तिथी सोमवार 4 ऑगस्ट 2025 रोजी उशिरा सुरू होईल आणि मंगळवार 5 ऑगस्ट 2025 रोजी संपेल. भाविकांनी त्याच्या स्थानिक पंचांगाला सल्ला घ्यावा, कारण ठिकाणानुसार वेळ बदलते. पारक किंवा उपवास सोडणे बुधवार 6 ऑगस्ट 2025 रोजी होईल. व्रत योग्यरित्या पूर्ण करण्यासाठी आणि दैवी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सूर्योदयानंतर आणि द्वादशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारायण मुहूर्ताच्या आत उपवास सोडणे महत्त्वाचे आहे. आता बघूया पुत्रदा एकादशीचे आध्यात्मिक महत्त्व. पुत्र या शब्दाचा शब्दशः अर्थ पुत्रदाता असा होतो. हिंदू धर्मग्रंथानुसार जे जोडपे हे व्रत प्रामाणिकपणे पाळतात त्यांना संतती आणि कौटुंबिक जीवनात आनंद मिळतो. संततीच्या इच्छेव्यतिरिक्त ही एकादशी त्यांच्या वंशाच्या कल्याणासाठी आणि समृद्धीसाठी देखील साजरी केली जाते. विश्वाचे पालनकर्ता भगवान विष्णू या दिवशी पूजा करतात. भक्तांचा असा विश्वास आहे की कठोर उपवास करणे, पुत्रदा एकादशी व्रतकथा पाठ करणे आणि विष्णूंची प्रार्थना करणे पापांपासून आणि कर्मांच्या कर्जापासून मुक्ती देते. अनेकांचा असा विश्वास आहे की या दिवशी उपवास केल्याने विवाह आणि कौटुंबिक जीवनातील अडथळे दूर होतात, शांती आणि आध्यात्मिक प्रगती होते. आता बघूया पुत्रदा एकादशीच्या मागे एक दत्तकथा आहे ती. प्राचीन भविष्य पुराणानुसार महिजीत नावाचा एक राजा होता, ज्याला मूलबाळ नव्हते. त्याने ऋषीमुनींकडून मार्गदर्शन घेतले, ज्यांनी त्याला पुत्रदा एकादशीचे व्रत पाळण्याला सल्ला दिला. राजा आणि राणीने अत्यंत भक्तीने व्रत पाळले आणि परिणामी त्यांना पुत्रप्राप्ती झाली. ही कथा दर्शवते की श्रद्धा आणि भक्ती मनातील इच्छा पूर्ण करू शकते.
ही आख्यायिका असंख्य भक्तांना संतती आणि कुटुंब कल्याणासाठी दैवी आशीर्वाद मिळण्याच्या आशेने व्रत पाळण्याची प्रेरणा देते. आता बघूया पुत्रदा एकादशीचे विधी आणि व्रतविधी. श्रावण पुत्रदा एकादशीचे विधी अत्यंत भक्ती आणि स्वच्छतेने केले जातात. व्रत पाळण्यासाठी येथे चरण दर चरण मार्गदर्शक आहे. 1. दशमीची तयारी. आंघोळ करा आणि तुमचे घर आणि प्रार्थना वेदी स्वच्छ करा. सूर्यास्तापूर्वी साधे शाकाहारी जेवण घ्या. धान्य, कांदा, लसूण आणि तामसिक पदार्थ टाळा. काही भक्त एकादशीची तयारी करण्यासाठी दशमीला अर्धवट उपवास पाळण्याचा पर्याय निवडतात. 2. एकादशीचे उपवास. लवकर उठा आणि पवित्र स्नान करा. स्वच्छ ताजे कपडे घाला. भगवान विष्णूसाठी मूर्ती किंवा प्रतिमा, तुळशीची पाने, फुले, धूप आणि दिवे असलेली वेदी तयार करा. कडक उपवास करा. बरेच भक्त निर्जला व्रत अन्न आणि पाण्याशिवाय निवडतात, परंतु जर आरोग्यपूर्ण उपवास करण्यास परवानगी देत नसेल तर काही जण फळे, दूध किंवा हलके सात्विक अन्न जे सेवन करू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय या विष्णू मंत्रांचा जप करा आणि पुत्रदा एकादशी व्रत कथा वाचा. पूजा करताना भगवान विष्णूला तुळशीची पाने, फळे आणि मिठाई अर्पण करा. भक्त रात्री जागून भजन गाऊन आणि विष्णूंच्या नावाचा जप करून जागरण करतात. 3. दान आणि सेवा. ब्राह्मण किंवा गरजू लोकांना अन्न, कपडे आणि पैसे दान करा. या दिवशी गायींना चारा घालणे, धान्य अर्पण करणे आणि गरिबाची सेवा करणे अत्यंत शुभ मानले जाते. एकादशीला केलेले दान व्रताचे पुण्य वाढवते असे मानले जाते. 4. उपवास सोडणे. द्वादशी तिथीला सहसा दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर उपवास सोडावा. व्रताची सांगता कृतज्ञतेने करण्यासाठी साधे शाकाहारी जेवण घ्या. आता बघा श्रावण पुत्रदा एकादशी पाळण्याचे फायदे. मुले होऊ इच्छिणाऱ्या जोडप्यांना संततीचा आशीर्वाद मिळतो. भूतकाळातील पापे आणि कर्माचे अडथळे दूर होतात. कौटुंबिक जीवनात शांती आणि समृद्धी आणि सुसंवाद होतो. आध्यात्मिक प्रगती आणि भगवान विष्णूंची भक्ती वाढते. या दिवशी केलेले दान पुण्य वाढवते आणि पिढ्यांसाठी आशीर्वाद आणते. आता बघा पुत्रदा एकादशी घरी कसे साजरे करावे. तुम्ही घरीच श्रद्धा आणि प्रामाणिकपणे श्रावण पुत्रदा एकादशी साजरी करू शकता. सुरुवात घर स्वच्छ करून आणि प्रार्थना कोपरा उभारून करा. भगवान विष्णूंची प्रार्थना करा, व्रत कथा वाचा आणि त्याच्या दिव्य स्वरूपाचे ध्यान करा. जरी तुम्ही पूर्णपणे उपवास करू शकत नसलात तरी नकारात्मक विचार, वाद किंवा विचलित होण्यापासून दूर राहून सात्विक जीवनशैली राखण्यावर लक्ष केंद्रित करा. पूजा आणि धर्मदाय कार्यात तुमच्या कुटुंबाला सहभागी करून घेतल्यास सामूहिक आशीर्वाद मिळतात.
तुम्ही मंदिरे, गोशाळा किंवा गरजूंना हा प्रसंग अर्थपूर्णपणे साजरा करण्यास मदत करणाऱ्या संस्थांना ऑनलाईन देणगी देखील देऊ शकता. तर अशी काही पुत्रदा एकादशीविषयी माहिती होती. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.